या युगी सर्व पृथ्वीवर म्लेच्छ बादशहा, परंतु मराठा पातशहा एवढा छत्रपती झाला, ही गोष्ट काही साधी झाली नाही. मध्ययुगीन भारताच्या हजार वर्षाच्या इतिहासातील सर्वात सुवर्ण क्षण किंवा सुवर्ण दिन म्हणाल तर तो म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर शिवराज्याभिषेकाचा दिन. हे मी असं का म्हणतोय याचं उत्तर या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला आपसुकच मिळून जाईल. या पृथ्वीतलावर हजारो लाखो राजांचे राज्याभिषेक झाले असतील, परंतु आजही साडेतीनशे वर्षाच्या नंतर इथली जनता आमच्या राजाचा राज्याभिषेक दिन एखाद्या सणाप्रमाणे साजरा करते, यातच याचं उत्तर आलेलं आहे. कारण या एका दिवसाने पुढे भारतीय जनमानसामध्ये अनेक प्रकारे क्रांती केल्याचं आढळतं. या एका घटनेने शेकडो वर्षापासून दास्यत्वात जखडलेल्या भारताला जी नवचेतना मिळाली त्याचं वर्णन शब्दात करणं शक्य नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाचं महत्त्व जर समजून घ्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वीचा हिंदुस्थान आणि त्याची पार्श्वभूमी आपण पाहिली पाहिजे. बाराव्या शतकाच्या शेवटी अल्लाउद्दीन खिलजीने राजा रामदेवरायाचा पराभव केला आणि देवगिरीचं साम्राज्य ढासळलं. पुढे संपूर्ण हिंदुस्थानामध्ये हिंदूचं एकही सार्वभौम आणि स्वतंत्र सिंहासन उरलं नव्हतं. उत्तरेमधील स्वतःला पराक्रमी समजले जाणारे राजपूत हे मुघलांचे मांडलिक होऊन त्यांचे गुलाम झाले होते. दक्षिणेमधील विजयनगरचं साम्राज्य केव्हाच लयास गेलं होतं आणि त्या साम्राज्याच्या ठिकऱ्या उडून बनलेले संस्थानिक हे यावनी वरवंट्याखाली रगडले जात होते आणि यवनांच्या भीतीने रानोमाळ भटकत होते. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये मुघल, आदिलशहा, कुतुबशहा, निजामशहा, बरीदशहा हे इतकेच कमी होते काय, म्हणून पुढे इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज, डच आणि सिद्धी या लोकांनी सुद्धा समुद्रावरती आपलं राज्य स्थापित करायला सुरुवात केली होती. गरिबांना कोणी वाली उरला नव्हता आणि अमीरांचा स्वाभिमान हा यवनांच्या पायाशी गहाण पडला होता. पृथ्वी जणू काही त्राही त्राही झाली होती. मातृभूमी इथून स्वातंत्र्याची जणू काही याचना करत होती. अशा या काळ्या कुट्ट पार्श्वभूमीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा एखाद्या उगवत्या सूर्यासारखा झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढचे जवळपास अडीच तप सतत श्रमसाधना केली, अनेक सुवर्ण परीक्षांमधून स्वतःला तावून सुलाखून घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराज या नावाचा धवल तेज चंद्र सगळीकडे प्रकाशमान झाला. स्वकीयांना छत्रपती शिवाजी महाराज नावाचा चंद्र अगदी एखाद्या चंद्रासारखाच आल्हाददायक वाटत होता, तर शत्रूंना छत्रपती शिवाजी महाराज हे मध्यानीच्या चंडभास्कराप्रमाणे जाळून भस्मसात करणारे वाटत होते. पाण्याच्या सलगीने स्वतःचा जीव वाचवणारे डच, फ्रेंच, पोर्तुगीज आणि सिद्धी यांना सुद्धा या शिवतेजाने जाळून भस्मसात करायचा प्रयत्न केला आणि प्रत्येक जण कुतुबशहा, आदिलशहा, सिद्धी आणि असे बरेच पाश्चात्य व्यापारी हे सर्व छत्रपती शिवाजी महाराजांना शरण येण्यापलीकडे काही करू शकत नव्हते.
त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना एखाद्या सार्वभौम राजासारखी ट्रीटमेंट द्यायला सुरुवात केली आणि त्यांच्याकडे आपलं मांडलिकत्व देऊन त्यांचा आश्रय घ्यायचा प्रयत्न केला. सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली ताकद मुघलांना देखील दाखवली होती. गनिमी काव्याने तर सोडाच, परंतु समोरासमोरच्या युद्धात देखील छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांचा सहजरित्या पराभव केला होता आणि आपलं सर्वश्रेष्ठत्व सिद्ध केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा दरारा संपूर्ण हिंदुस्थानभर तोपर्यंत इतका पसरला होता की हताश झालेले सिद्धी हिलाल सारखे मुघली सरदार असतील, जाधवराव असतील किंवा छत्रसाल बुंदेलासारखे जुने राजवंशातील शाही क्षत्रिय असो, ते सर्वच जण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य वृक्षाखाली छायेत येण्याचा प्रयत्न करत होते. महाराज अमाप वैभवांचे, गडकोटांचे, जलदुर्गांचे आणि लक्षावधी सेनादलाचे स्वामी झाले होते. पायदळ व घोडदळासोबतच त्यांचं नौकादळही दिमाखाने संपूर्ण सागरामध्ये वावरत होतं. अवघी रयत छत्रपती शिवाजी महाराजांकडे हिंदुस्थानचा भाग्यविधाता म्हणून आशेने बघत होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सर्व पराक्रमाने साध्य केलं होतं, तरी सुद्धा त्याच्यामध्ये एक कमी होती, कारण छत्रपती शिवाजी महाराज अभिषिक्त राजे झालेले नव्हते. त्या काळामध्ये स्वतंत्र आणि सार्वभौम राज्याला प्रचंड महत्त्व होतं आणि इतके असूनही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला सार्वभौम आणि स्वतंत्र राज्य असं म्हणता येत नव्हतं, कारण मूळ सत्तेपासून बंड पुकारलेला एखादा जहागीरदार किंवा भूमिया याच नजरेतून दुश्मन छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहत होते. इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज हे तर छत्रपती शिवाजी महाराजांना चोर, लुटारू, बंडखोर अशाच नावाने संबोधित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्यात असणाऱ्या लोकांना अस्थिरतेची भावना प्राप्त झाली होती. हीच अस्थिरतेच्या भावनेतून त्यांना स्थैर्य देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःला राज्याभिषेक करून घेणं आणि मराठा साम्राज्याला स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य म्हणून दर्जा देणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि हे झाल्याच्या नंतरच अन्य सत्तांशी समान पातळीवरती व्यवहार करण्यात येणार होता. तत्कालीन समाजामध्ये सार्वभौम आणि स्वतंत्र राज्याला एक वेगळाच दर्जा होता. सार्वभौम आणि स्वतंत्र राज्यावर बसलेला राजा हा जणू काही विष्णूचा अवतार होता, हेच समाजाने त्या काळापर्यंत मान्य केलं होतं. बरं, इतकंच नाही, नव्याने जिंकलेल्या प्रदेशाची नेटकी व्यवस्था लावायची असेल तर स्वतःचं स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य असणं अत्यंत गरजेचं होतं. या उपर औरंगजेबाने आणि आदिलशहाने असेच मेहरबान होऊन राजे किताब दिलेले अनेक मातब्बर मंडळी त्यावेळेस महाराष्ट्रात होती. जुजबी फौजफाटा गोळा करून पुंडपाळेकारी करणारे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात भेद नेमका काय हे शत्रू सांगू शकत नव्हते. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःला राज्याभिषिक्त होणं अत्यंत गरजेचं होतं. परंतु या तत्कालीन कारणमीमांसेपेक्षा सुद्धा एक व्यापक दृष्टिकोन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात होता. कारण जेव्हा यावनी सत्ता या देशामध्ये दृढमूल झाली तेव्हा म्लेच्छांचंच राज्य संपूर्ण पृथ्वीवर पसरलेलं असेल आणि हिंदूंची जीवनशक्ती क्षय झालेली असेल असा बऱ्याच ठिकाणी समज कायम झाला होता. इथे राज्य फक्त यवन करू शकतात आणि हिंदूंची जनशक्ती ही क्षय झालेली आहे असा सर्वत्र समज पसरलेला होता. आणि हा समज समाजामध्ये दृढ करण्यासाठी कारणीभूत ठरले ते त्या काळचे काही पुराण.
वायुपुराण, गरुड पुराण, लिंगपुराण या सर्व पुराणामध्ये कलियुगाचं जे वर्णन केलं होतं की कलियुगामध्ये फक्त म्लेच्छ हेच राजे असतील आणि सगळीकडे अधपात माजलेला असेल, हिंदूचा क्षय होईल. इतकंच नाही तर पुढे चार वर्णांपैकी दोनच वर्ण शिल्लक राहतील, एक असेल ब्राह्मण आणि दुसरा असेल शूद्र. म्हणजे क्षत्रिय आणि वैश्य हे दोन वर्ण बिलकुल अस्तित्वात राहणार नाहीत, म्हणून इथे फक्त म्लेच्छ राजे राजे करू शकतील अशा पद्धतीची धारणा सर्वदूर पसरली होती. या आत्मघातकी प्रारब्धवादाला छत्रपती शिवाजी महाराजांनी सहज आव्हान दिलं आणि हे राज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा ही भावना सर्वसामान्य जनमानसामध्ये रूढ केली. आणि इथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःला राज्याभिषेक करून घेऊन हे सिद्ध करायचं होतं की म्लेच्छांचा सुद्धा क्षय होऊ शकतो आणि हिंदूचं राज्य येऊ शकतं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करण्याची अत्यंत गरज होती. राज्याभिषेक करायचा होता, परंतु त्यासमोर बऱ्याच अडचणी होत्या. मुळात राज्याभिषेक कसा करायचा, कधी करायचा, त्याची विधी काय आहेत हे जाणणारे त्या काळामध्ये संपूर्ण हिंदुस्थानामध्ये फार कमी लोक होते. त्याच्या मागे कारणही असंच होतं, कारण संपूर्ण हिंदुस्थानामध्ये नव्याने कोणाचा राज्याभिषेक झालेला नव्हता. शेकडो वर्षापासून दास्यत्वाची श्रृंखला संपूर्ण हिंदुस्थानला जखडून ठेवली होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांना ती श्रृंखला तोडायची होती. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेण्यासाठी गागाभट्ट यांची निवड केली. मुळात गागाभट्ट यांचीच निवड का केली? गागाभट्ट उर्फ विश्वेश्वर भट्ट हे त्या काळातील सर्वश्रेष्ठ आणि प्रकांड पंडित मानले जात होते आणि सारांश म्हणजे वाराणसी सारख्या अग्रगण्य ठिकाणचे अग्रपूजेचा मान मिळालेले भट्ट घराण्यातील हे गागाभट्ट छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या युगप्रवर्तक अशा शिवराज्याभिषेकाचे अध्वर्यू म्हणून अत्यंत योग्य वाटले, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी गागाभट्टांची निवड केली. दुसरा प्रश्न हा होता की राजधानी कुठे करायची आणि राज्याभिषेक कुठे करायचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी या प्रश्नाचं उत्तर शोधताना रायगडाची निवड केली, कारण रायगड हा सह्याद्री मंडळातील सर्वात अवघड, दुर्लभ, दुर्लाघ्य अशा पद्धतीचा एक गड होता. युरोपियन प्रवासी तर रायगडाला पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणत होते. पूर्वी राजगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी होती, परंतु मिर्झा राजा जयसिंगाच्या स्वारीच्या वेळेस मिर्झा राजा आणि दिलेर खान याचं सैन्य राजगडाच्या पायथ्यापर्यंत पोहोचलं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना राजगड हा राजधानीसाठी योग्य वाटला नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाची निवड केली. इतिहासकार रायगडाचं वर्णन करताना सांगतात की रायगडाच्या कातळकड्यावरून जर वर कोणी जाऊ शकत असेल तो सह्याद्रीत वाहणारा बेलाग वारा जाऊ शकतो आणि रायगडाच्या कातळकड्यावरून जर कोणी खाली उतरू शकत असेल तर सह्याद्रीमध्ये धुमसणारा आणि बरसणारा पाऊस उतरू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाची निवड छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा हा रायरीचा किल्ला पाहिला तेव्हाच हीच आपल्या स्वराज्याची राजधानी असेल असं ठरवलं होतं. थॉमस निकल्स नावाच्या परकीयाने रायगडाचं वर्णन करताना सांगितलं आहे की हा रायगड इतका बेलाग आणि अजिंक्य आहे की जर या रायगडावरती पुरेशी शिबंदी असेल आणि अन्नधान्याचा साठा असेल तर हा किल्ला संपूर्ण जगाच्या विरुद्ध लढू शकतो. फंद फितुरीशिवाय हा किल्ला जिंकला जाऊच शकत नाही. या सर्व कारणामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी राजधानी म्हणून रायगडाची निवड केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठीची सर्वात मोठी अडचण होते ते राज्याभिषेक होतो तो फक्त क्षत्रियांचा, आणि त्या काळापर्यंत क्षत्रियांचा नायनाट झालेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे मूळचे क्षत्रिय आहेत की नाहीच याच प्रश्नाचा उहापोह तिथे झाला. परंतु गागाभट्टाने राजपूत घराण्यातील सिसोदिया वंशातील एक घराणं महाराष्ट्रात येऊन पुढे त्याच घराण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे हे सिद्ध केलं आणि यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची अडचण दूर झाली. दुसरी अडचण अशी होती की छत्रपती शिवाजी महाराजांचे उपनयन संस्कार झाले नव्हते, त्यांची मुंज झाली नव्हती. मुंज होण्याचं जे जास्तीत जास्त वय असतं ते असतं बावीस वर्ष, ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी ओलांडलं होतं. पुढे त्यांची लग्न देखील झाली होती, त्यांना मुलंबाळ देखील झाली होती. या सर्व प्रश्नाची अनेक उत्तरं शोधायची होती. छत्रपती शिवाजी महाराज एक योद्धा होते, क्षत्रिय होते, बऱ्याच लढायामध्ये त्यांनी सहभाग केला होता. कळत नकळत त्यांच्याकडून बऱ्याच हत्या झालेल्या होत्या आणि त्या हत्येचं पातक सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती होतं. त्या हत्येचं पातक आणि त्या पापाचं प्रक्षालन करणं सुद्धा गरजेचं होतं. या सर्व प्रश्नांची उत्तर शोधण्यासाठी गागाभट्टांनी दोन ग्रंथाची उभारणी केली. त्यातला पहिला ग्रंथ होता राज्याभिषेक प्रयोग आणि दुसरा ग्रंथ होता तुला पुरुष दान विधी. या दोन ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा करायचा त्या सर्व प्रश्नाची उत्तर गागाभट्टांनी दिली होती. गागाभट्टांनी विधी आणि शास्त्र एकत्र करून या सर्वांमधून अचूक मार्ग काढला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे विधी तयार केले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची विधी हे एकोणतीस मेला सुरू होणार होते आणि राज्याभिषेकाचा जो सुवर्ण क्षण किंवा सुवर्ण मुहूर्त होता तो होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. एकोणतीस मे रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक विधींची सुरुवात झाली आणि एकोणतीस मे सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांची मुंज म्हणजेच उपनयन संस्कार झाले. त्याच दिवशी दुपारी तुलादान विधी आणि तुला पुरुष दान विधी देखील संपन्न झाले. उपनयन संस्कार होण्याच्या पूर्वीच सोयराबाईंशी त्यांचा विवाह झाल्यामुळे त्यांना पट्टराणीचा मान मिळू शकणार नव्हता, म्हणून पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदल्या दिवशी उपनयन संस्कार झाले, त्यांना द्विज बनवण्यात आलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी सोयराबाई आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा समंत्रक वैदिक विवाह पार पडला आणि या विवाहामुळे पुढे छत्रपती शिवाजी महाराज राज्याचे अधिष्ठाते म्हणजे छत्रपती होऊ शकत होते आणि सोयराबाई या महाराणी बनू शकत होत्या. एकतीस मे रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे भूमिशय्या विधी किंवा ब्रह्मचर्य पालनादी विधी सुद्धा पार पडले. एक जून रोजी ग्रहयज्ञ, नक्षत्र धर्म, दान धर्म, शेवटी सर्वांना ब्राह्मण भोज देऊन या दिवसाचे विधी पार पडले.
दोन जून हा भाकड दिवस म्हणून मोजण्यात येत होता. त्या दिवशी मंगळवार होता आणि नवमी होती. मंगळवार आणि नवमी हे एकत्र राज्याभिषेकासाठी निषिद्ध मानले जातात, म्हणून त्या दिवशी कुठलेही विधी पार पडले नाहीत. तीन जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला नक्षत्र यज्ञ होऊन उत्तर पूजनानंतर आचार्यांना प्रतिमादान केले गेले. चार जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रात्री निर्तती याग झाला. या यागात इतर यागद्रव्यासोबतच पक्व व अपक्व मांस, मत्स्य व सुरा यांचेही बलिदान झाले. आणि दिनांक पाच जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी सकाळी ऐंद्रशांतीचा कार्यक्रम उरकला आणि पाच जून सोळाशे चौऱ्याहत्तरच्या संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे विधी सुरू झाले. पाच जून सोळाशे चौऱ्याहत्तर म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी राज्याभिषेकाचे विधी सुरू झाले. ते दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत म्हणजे सूर्य उगवण्याच्या एक तास वीस मिनिटे अगोदरपर्यंत हे सर्व विधी चालू होते. या विधींमध्ये प्रथम गणेश पूजन, स्वस्ती वाचन, मात्रका पूजन व वसोद्धार पूजन होऊन नांदी श्राद्ध, नारायण पूजन व आज्यहोम झाला. आज्याहुती दिल्यानंतर राज्याभिषेकास प्रारंभ झाला. प्रमुख अभिषेक विधीसाठी तिथे दोन शाळा तयार केल्या होत्या. एक होती अभिषेक शाळा आणि दुसरी होती सिंहासन शाळा. अभिषेक शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक केला जाणार होता. या अभिषेकामध्ये संपूर्ण भारतातून सप्त नद्या आणि सप्तसागरांचं जे पाणी आणलं होतं त्या पाण्याने छत्रपती शिवाजी महाराजांना अभिषेक घातला जाणार होता. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांना या अभिषेक शाळेमध्ये अभिमंत्रित करून त्यांना स्नान घालण्यात आलं. त्यांच्यासोबत महाराणी सोयराबाई आणि राजपुत्र युवराज छत्रपती संभाजीराजे देखील सोबत होते. गागाभट्टांच्या सूचनेनुसार सर्वांनी कुंभातील पवित्र जलाने महाराज, महाराणी व युवराज यांचे अभिचिंतन केले. अभिचिंतनाचा सोहळा उरकल्याच्या नंतर गागाभट्टांनी छत्रपती शिवाजी महाराजांना एका सजवलेल्या रथाजवळ नेलं. छत्रपती शिवाजी महाराज रथात दाखल झाले आणि थोड्या दूरपर्यंत जाऊन बाण प्रक्षेपणाचे जे काही विधी आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. छत्रपती शिवाजी महाराजांचं अभिचिंतन पूर्ण झालं होतं. आता उरला होता एकच सोहळा, तो होता छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनाधीश्वर होण्याचा. छत्रपती शिवाजी महाराजांची राजसभा वैभव संपन्नपणे झगमगत होती. सिंहासनामागील भिंतीवर बत्तीस शुभलक्षणी चिन्हे रेखाटलेली होती. संपूर्ण सभागृहाला भरजरी छत लावलेले असून मोतीलक झालरींनी ते सुशोभित केले होते. मोठमोठे रुजामे जमिनीवर अंथरलेले असून गाद्या, तक्के, लोड, कनाती, झालरी, झुंबरे असा सगळा साज राजसभेने चढवलेला होता. चिरागदान, मशाली, दिवट्या यांच्या मंदकेशरी प्रकाश राजसभेला प्रकाशमान करीत होता. तुडुंब भरलेली राजसभा नेत्रामध्ये उत्सुकता साठून महाराजांची प्रतीक्षा करत होती. ढाल, तलवार व धनुष्यबाणाची पूजा करून कोदंडधारी महाराज राजसभेकडे येण्यासाठी सिद्ध झाले. परंतु राजसभेकडे येण्याआधी छत्रपती शिवाजी महाराजांना हा संकल्प ज्या आईने केला त्या आईच्या दर्शनाला आधी जायचं होतं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज राजसिंहासनाकडे जाण्यापूर्वीच आऊसाहेबांच्या पावलाकडे गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं मस्तक आऊसाहेबांच्या पावलावरती ठेवलं. थरथरत्या हातांनी आऊसाहेबांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना कित्येक आशीर्वाद दिले असतील, कारण या पंचाहत्तर वर्षाच्या माऊलीने याच दिवसाची प्रतीक्षा अगदी त्यांच्या जन्मापासून केलेली होती. छत्रपती शिवाजी महाराज आऊसाहेबांचा आशीर्वाद घेऊन महाराणी सोयराबाई आणि युवराज संभाजीराजे यांच्यासोबत सिंहासनाकडे चालते झाले. महाराज सिंहासनाजवळ आले. समोरचे सुवर्ण सिंहासन थक्क करून सोडणारे होते. प्रथम भूमीवर उजवा गुडघा टेकून महाराजांनी सिंहासनाला वंदन केले आणि नंतर ते पूर्वाभिमुख उभे झाले. अवघ्या राजसभेची उत्सुकता त्यावेळेस शिगेला पोहोचली असेल. मुहूर्ताची घटका हेलकावे खात खात जलपात्रात बुडत गेली. त्यावेळेस मुहूर्त होता एकवीस घटिकेंचा आणि चौतीस पळांचा. नियोजित शुभ मुहूर्तावर सिंहासनास पदस्पर्श न करता उजवा गुडघा त्यावर टेकून उगवतीच्या दिशेकडे पाहत महाराजांनी सिंहासनावर आरोहण केले आणि निमिषार्धात हजारो पुरोहितांनी एकच मंत्राचा उच्चार केला आणि त्या घडीला क्षत्रिय कुलावता सिंहासनाधीश्वर राजा शिव छत्रपती झाले. नगारखान्यातील मंगलवाद्य दुमदुमू लागली. रायगडावर तोफा दणाणू लागल्या. याच वेळी स्वराज्यातील प्रत्येक किल्ल्यावरून तोफा डागण्याची व्यवस्था झाली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पूर्ण झाला त्यावेळेस अतिशय शुभ्र असणारा एक सुशोभित घोडा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाजवळ आणला. छत्रपती शिवाजी महाराज त्या घोड्यावरती बसले. घोड्यापासून नगारखान्यापर्यंत आले. नगारखान्यात दोन हत्ती छत्रपती शिवाजी महाराजांसाठी सुशोभित करून ठेवले होते. छत्रपती शिवाजी महाराज त्या हत्तीच्या अंबारीत बसले. मागे मोरोपंत पिंगळे हे दोन्ही हातात दोन मोर्चेल घेऊन बसले होते आणि पुढे माहुताची जागा ही हंबीरराव मोहित्यांनी घेतली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे नगर प्रदक्षिणा केली आणि देवादिकांचे दर्शन केले. जगदीश्वराचं दर्शन घेतलं आणि राज्याभिषेक संपन्न झाला. पुढे सात जून पासून ते दहा जून पर्यंत सर्व दान दानादी क्रिया पार पडत होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुक्त हस्ताने सर्वांना दान दिलं. जेवढे काही ऋत्विज ब्राह्मण तिथे आले होते त्या सर्वांना प्रत्येकी पाच हजार रुपये म्हणून दान छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं. ज्या गागा भट्टांनी हा राज्याभिषेक संपन्न केला त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी एक लाख रुपयाची देणगी आणि उंची पोशाख सुद्धा दिले. इतकंच नाही तर तिथे आलेल्या प्रत्येक पुरुषाला तीन ते चार रुपये आणि प्रत्येक महिलेला आणि बायकाला जवळपास एक ते दोन रुपये सर्वांना बक्षीस दिलं आणि प्रत्येकाची खाण्याची व्यवस्था जवळपास चार महिने रायगडावरती होती. सभासद बखरीमध्ये वर्णन केल्याप्रमाणे या राज्याभिषेकाला प्रचंड खर्च आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा युगप्रवर्तक असा राज्याभिषेक अनंत काळपर्यंत लक्षात राहील यासाठी प्रचंड खर्च केला. तो खर्च जवळपास होता एक करोड बेचाळीस लक्ष होऊन इतका. आज साडेतीनशे वर्षाच्या नंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये शिवराज्याभिषेक दिन हा एखाद्या सणासारखा साजरा केला जातो आणि त्याचं महत्त्व देखील तेवढंच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा हा सुवर्ण सोहळा ज्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिला अशा कृष्णाजी अनंत सभासद यांनी पुढे आपल्या लिहिलेल्या सभासद बखरीमध्ये या सुवर्ण सोहळ्याचं वर्णन एका ओळीमध्ये अत्यंत समर्पक शब्दात केलेलं आहे आणि ते म्हणजे या युगी सर्व पृथ्वीवर म्लेंछ बादशहा, परंतु मराठा पातशहा एवढा छत्रपती झाला ही गोष्ट काही साधी झाली नाही. जय शिवराय मित्रांनो.
इंग्रजी चंब पर वाघवसू अंब पर पावलक रंब पर राखू.
राज है.